कितने बरस लग गए ये जानने में, मुसहर किसी जाति को नहीं दुख को कहते हैं. ह्या ओळी आहेत प्रख्यात हिंदी कवी अच्युतानंद मिश्रा यांच्या आणि या तीन ओळींमध्ये केलेलं हे विश्लेषण आहे बिहारमधील मुसहर समाजाचे. मुसहर समाज हा जितका उंदीर मारण्यासाठी परिचित आहे तितकाच तो उंदीर खाण्यासाठी बदनाम देखील आहे. चला तर मग जाणून घेऊया बिहारमधील याच मुसहर समाजाबद्दल. नमस्कार, मी शंतनू आणि आपण पाहत आहात Baimanus. बिहारमध्ये निवडणुकीचे पडघम वाजू लागले की लगेचच हा मुसहर समाज चर्चेत येतो. बिहार, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या भागात संख्येने जास्त असलेल्या मुसहरांना महादलित म्हणून ओळखले जाते. महादलित का तर सवर्णांनी ज्या जातींना अस्पृश्य ठरवले त्या दलित जाती देखील या मुसहरांपासून चार हात लांब राहतात. हा समाज कितीतरी पिढ्या जमीनदारांच्या शेतांमधली उंदीर पकडणे आणि उंदरांनी बिळामध्ये दडून ठेवलेले धान्य मिळवणे एवढ्यावरच आपला उदरनिर्वाह करत आला आहे. शेतातली बिळं शोधायची आणि त्या बिळांच्या बाहेर जाळ करून आत धूर सोडायचा आणि अलगद बिळात हात घालून उंदीर धरायचा, यात मुसहर समाज पटाईत आहे. तोच उंदीर चुलीवर भाजून खायचा किंवा त्याचे बारीक तुकडे करून त्याची भाजी बनवायची. वास्तविक आज अनेकांनी उंदीर खाण्याची पद्धत पूर्णपणे बंद केली असली तरी उंदीर खाणारा समाज अशी ख्याती पसरल्यानं मुसहरांकडं पाहण्याचा दृष्टिकोन आजही बदललेला नाही. मुसहर जातीच्या व्युत्पत्तीबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. एका पुराण कथेनुसार असे मानले जाते की मुसहर हे राजवंशीय क्षत्रिय कुळातले आहेत. देवाने माणूस जन्माला घातला, त्याला वाहन म्हणून घोडा दिला. त्यावेळी मुसहर जातीतल्या काही लोकांना घोड्यावर मांड कशी ठोकावी आणि घोडेस्वारी कशी करावी हे उमगले. ज्यांनाही उमगले नाही त्यांनी घोडेस्वारी करताना घोड्याच्या पोटावर मोठे छिद्र करत त्यात आपले दोन्ही पाय ठेवण्यास सुरुवात केली. या प्रकाराने नाराज झालेल्या देवाने समस्त जातीला कायमस्वरूपी दारिद्र्याचा शाप दिला. ही पुराणकथा खरी किती खोटी किती हा वादाचा मुद्दा असला तरीही पुराणात शाप म्हणून मिळालेल्या दारिद्र्यापासून मुसहर जातीची अजूनही सुटका झालेली नाही हे वास्तव आहे, जे कुणालाही नाकारता येणार नाही. आरोग्य, शिक्षण आणि उत्पन्न अशा तिन्ही पातळ्यांवर कमालीचा संघर्ष करत असलेल्या या समाजातील जवळपास पंच्याऐंशी टक्के लोक कालाजार म्हणजेच जॅपनीज इन्सेफेलायटिस आणि मलेरिया आदी अस्वच्छतेमुळे पसरणाऱ्या संसर्गजन्य रोगांमुळे त्रस्त आहेत. बिहारच्या मुझफ्फरनगर जिल्ह्यात गेल्या तीन वर्षात एकोणसाठ बालके दगावली, परंतु आजपर्यंत डॉक्टरांना ही मुलं कोणत्या कारणांमुळे दगावली हे शोधता आलेलं नाही. कदाचित मुसहरांचे गलिच्छ राहणीमान, आहारात उंदराचे आणि डुकराचे मांस आणि हातभट्टीची दारू यापैकी एखादे कारण असावे असा डॉक्टरांचा अंदाज आहे. आजही मुसहर समाजातील साक्षरतेचा दर फक्त तीन टक्के आहे. महिलांमध्ये हाच दर नाममात्र एक टक्के इतकाच आहे. बिहारचे मुख्यमंत्री असताना त्याकाळी लालू प्रसाद यादवांनी एक योजना आणली होती. मुसहर समाजातील जो कोणी मॅट्रिक उत्तीर्ण झाला असेल त्याला थेट कारकुनीची सरकारी नोकरी मिळेल. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे संपूर्ण बिहारमधून केवळ दोनशे मुसहर तरुणांचे अर्ज आले जे मॅट्रिक उत्तीर्ण झाले होते. या समाजातील अनेकांनी आता उंदीर खाणं सोडून दिलं आहे. आता केवळ मुंगेर, लखीसराई अशा मोजक्या जिल्ह्यात ही प्रथा आढळते.
पण उंदरांचे भक्षण करणे ही कुण्या एका जातीची खाद्यसंस्कृती नाही. छत्तीसगडपासून झारखंडपर्यंतच्या क्षेत्रात विखुरलेल्या आदिवासींच्या अनेक जमातींमध्ये आणि महाराष्ट्रातील भटक्या विमुक्तांच्या अनेक जातींमध्ये उंदीर खाण्याची ही प्रथा आढळते. एकीकडे विशिष्ट जीवन पद्धतीमुळे बदनाम झालेले मुसहर डुक्कर पाडण्यापासून दगड फोडण्यापर्यंतची कामे करत असतात. अलीकडच्या काळात शेतमजुरी हे अनेकांच्या उदरनिर्वाहाचे साधन बनले आहे. मात्र अनेकदा मेहनताना म्हणून पैसे देण्याऐवजी त्यांना कांदे बटाटे वा मुठभर धान्य देऊन त्यांची बोळवण केली जाते. शिक्षणाच्या बाबतीत चिंताजनक मागासलेपण अनुभवणाऱ्या मुसहर जातीमध्ये असाही एक समज प्रचलित आहे की विटा सिमेंटाच्या घरात राहणे ही एक अशुभ बाब आहे. याचमुळे गावागावांमध्ये इंदिरा आवास योजनेअंतर्गत घरे तयार होऊनही मुसहर समाज मात्र त्यात राहण्यास नकार देत आहे. या अनिष्ट परंपरेला चिकटून राहिल्यानेच आजवर अनेकदा नैसर्गिक आपत्तीप्रसंगी स्वतःचा बचाव करणे त्यांना अवघड गेले आहे. जग गगनचुंबी इमारतीत ऐश्वर्य संपन्न जीवन जगत असताना परंपरागत पद्धतीची माती चाऱ्याची घरेच मुसहर जातीतल्या लोकांच्या जीवन पद्धतीचा भाग होऊन राहिली आहे. नवीन कपडे घालण्याचा क्षण मुसहरांच्या आयुष्यात फक्त दोनदा येतो. पहिला लग्नाच्या वेळी आणि शेवटचा मेल्यानंतर. या दोन प्रसंगाव्यतिरिक्त कधी कोणत्या मुसहराने नवीन कपडे घालण्याचे उदाहरण नाही. जर एखाद्याने नवीन कपडे घातलेच तर गावातल्या इतरांनी त्यांच्याकडून घाणेरडी कामे करून घेतलीच म्हणून समजा, जेणेकरून त्याचे कपडे पुन्हा एकदा गलिच्छ होतील. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Baimanusच्या सोशल मीडिया हँडल्सला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.